नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्या ताईंचं खूप मनापासून धन्यवाद. खूप छान छान कमेंट येतात, तर खरंच खूप भारी वाटतं. जसं की बघा आता आई आमच्यात शिकलेल्या आहेत बरं का, तर बरेच आई कमेंट वाचतात, त्यांना एक आवडच निर्माण झाली आहे. कुठलाही माझा जर व्हिडिओ असेल ते स्वतः तर मोबाईलवरती बघतातच, कारण की त्यांना ब्लॉग बघावं असं वाटतं. दिवसभर मी काय करते, काय शूट करते हे त्यांना काय माहिती नसतं. त्यामुळे ते काय करतात, ब्लॉग लावतात आणि बऱ्यापैकी त्यांना मोबाईल चालवायला यायला लागलं. हे एक भारी आहे, सई भारी शिकवत असतात आजीला आणि भारी वाटते. मला येऊन सांगतात, हां बघ ह्यांनी तुला असं कमेंट केलं, त्यांनी तुला असं कमेंट केलंय. तर छान वाटते आईला. तर सकाळ सकाळी बघा देवपूजा झाली, डब्याची तयारी चालू आहे. तर राजगिरीची भाजी आणलेली काल ह्यांनी, स्वच्छ आधी धुवून घेतलं आणि बारीक कापायचे चालू आहे. पालेभाज्या म्हटलं की परिसैला खूप असं आवडीनं खातात पालेभाज्या, तर माझंही खूप आवडीचं आहे राजगिरीचं तांदळाची भाजी, मला इतकी आवडते ना, आणि हरभऱ्याची. तर त्याच्यामध्ये ना मी फक्त लसूण आणि मिरची ठेचून घालणार आहे. जी आपली बेडगी मिरची होती ना, ती बेडगी मिरची बिलकुल तिखट नसते. म्हटलं चला मिरच्या आपल्या अशा नकलायचं चालू आहे. नकलायचं म्हणजे असं पोटातून चिरून घ्यायचं, जेणेकरून आपलं सारण सगळं त्याच्यामध्ये भरायला पाहिजे. चूक माझी इथे झाली, जेव्हा व्हिडिओ शूट होत होता तेव्हा थोडा ना म्हणजे जे काय मी साहित्य घेतलेलं आहे ते काय दिसत नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते. हे बघा शेंगदाण्याचं कूट घेतले, हळद आणि मीठ आणि ठेचलेलं लसूण, हे सगळं एकत्र बघा मिक्स करून ह्याच्यामध्ये भरायचं चालू आहे. तुम्ही ना ह्याच्यामध्ये दही असेल तर दहीसुद्धा मिक्स करायचं ह्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये, पण माझ्याकडे दही नव्हतं पण मी नाही घातलं. इतकं छान आंबूस लागतं ना, खूप छान. आणि अशा पद्धतीनं पण जेव्हा दही केव्हा घालायचं, जेव्हा आपल्या मिरच्या खूप तिखट असतील त्यावेळेस. पण आपल्या ह्या बेडगी मिरच्या आहेत, काही हरकत नाही. तर सगळ्या मिरच्या जसं भेंडी वांग भरून घेतो त्यासारखंच पूर्ण सारण हे बघा असं भरून घ्यायचं. दिसतानाच इतकं भारी दिसत होतं. सई म्हणत होती की आई तू हे केव्हा करणार आहे. तर इकडं बघा सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. तर नाश्ता केलाय, तर सगळे इथंच बसून आम्ही खातो, बरं वाटतंय इथल्या इथं. बरेच म्हणतात की तुमची आई एवढ्या का लांब बसतात, तसं काही नाही बघा, सगळे असंच बसतोय. तर हे सगळ्या मिरच्या एकत्र भरलेलं बाहेर सगळं साहित्य आणलंय. तर हे बघा मुद्दा मी कढईत करून दाखवते, एरवी मी तव्यातच बनवत असते. तर बघा तेल, जिरे, मोहरी, तर तुम्हाला कढीपत्ता घालायचा असेल तर घाला, नाही तर नाही, मी नाही घालत मिरचीला. आणि बस आहे असं आपलं नकललेल्या मिरची तेलामध्ये सोडायचं. थोडंसं तेल जास्त वापरायचं का सांगते, जेणेकरून आपल्या मिरच्या एकसारख्या तळल्या गेल्या पाहिजे. कारण काय होतंय, थोडं जरी कच्चं असेल एकदम कच्चापणा येतो आणि उग्र वास येतो, ज्यांना आवडत नाही त्यांना सुद्धा आवडणार नाही मग मिरची. तर व्यवस्थित असं भाजून घेतलं का एक नंबर अशी आपली मिरची लागते. हा एखाद्या वेळेस तुम्हाला राहिलेलं तेल वापरायचं असेल दुसऱ्या भाजीला लगेच वापरू शकता. आणि बघा एकसारखं परतून घेतलंय, करपून द्यायचं नाही काय नाही. अशा पद्धतीने माझे बेडगी मिरचीचं म्हणजे आता काय म्हणू, भरलं <laughs> मिरची म्हटलं तरी चालेल. तर हे बघा इतकं सुंदर झालेलं आहे. तर सई आणि परी दोघी खाऊन डब्याला घेऊन सुद्धा गेलेले. परी आल्यावर मला म्हणत होते की आई राहिले का, मला त्याच्यामध्ये भात घालून खायचे. कधी न तिखट खाणारी मुलगी आज खाल्ली. तीच कढई घेतलेले, थोडंसं राहिलेलं तेल मी राजगिरीच्या भाजीला वापरते. ठेचलेलं फक्त लसूण घातले, धुतलेली भाजी आणि मीठ, बस फक्त परतून घ्यायचं, दुसरं काही ह्याला घालायची काही गरज नाही. अगदी आरोग्यदायी अशी ही भाजी आहे राजगिरीची भाजी. तर आमच्या घरात माहेरी म्हटलं तर आमच्या अण्णांना इतकी आवडते. मला जेव्हा राजगिरीची भाजी किंवा अशी मिरची बनवते तेव्हा मला अण्णांची आठवण येतेच येते. इथं आपल्या शेळीची सोय चालू आहे. तर बरंच ना जांभळाचे थापे आपल्या पत्र्यावर येऊ लागले. म्हटलं आता पत्र्याला लोड पण होऊ लागले, आता गंगा पण आलेली आहे. वेस्टेज जाण्यापेक्षा असंही पानगळती होणार आहे आणि चालूच आहे पानगळती. पानगळती व्हायच्या अगोदर म्हटलं चला गंगाच्या पोटात आपलं हे अन्न तरी निघून जाईल आणि हिरवं म्हणजे खायला पण त्याला भेटेल ना. म्हणजे कसं आहे आता आपल्या गंगाचं पिल्लू पण लहान आहे, जितकीही छान पौष्टिक असं खाईल ना आपलं चारा तितकं छान हिला दूध पण येईल आणि आपला नंदी पण मोठा होईल. तोही हळूहळू खायला शिकायला लागलेला आहे. बराच पाला पाचोळा पत्र्यावरती पडलेला होता. जसं की बघा मध्ये आपला दोडक्याचा वेल लावलेला होता, दोडक्याचा वेल सुद्धा पूर्ण आपल्या पत्र्यावरती असं पसरलेलं होतं. तर यांचं लागलंच बघा पूर्ण पत्रा झाडायचं काम चालू आहे. जितकं पत्रा तुम्ही क्लीन ठेवता तितकं गंज वगैरे अजिबात चढत नाही. तर काही थापे असं आम्ही शिल्लक ठेवलेले हळूहळू आपल्या गंगेला घालायला स्टेप बाय स्टेप. जेवण झालं आणि खरंच ना ती भरलेली मिरची इतकी सुंदर लागली, अगदी तोंडाला चव. सईपरी खाऊन घेऊन गेलेत म्हटल्यानंतर मग बघा, आणि ज्यांची आपण शिळी आणलेली असते ना तर त्यांचा कंडा दावा परत द्यायचं असतंय. तर ते दावा आणि कंडा परत द्यायचं असतंय. तर आले ते काका, तर त्यांना चहा पाणी वगैरे करून दिले. तर गप्पा मारत बसले तिथं. त्यांना ह्याला बघा दोरा आणायचा आम्हाला, फक्त कंडा तेवढा आणलेला आहे. तर आज आणूया त्याला. ए ए ए आय म्हणतो ते पुरतंय का नाही ह्याला, ही गळ्याला मला पण शंकाच येत होती. मग किती लहान दिसत होतं. आणि घंटी पण आणल्या बघा, ह्याला घंटी नव्हती. ते का हो, आपली पण जेव्हा म्हैस शिकली ते आपण पण कंडा कासरं हे सगळं. हो काय त्या मागचं काय शास्त्र, दावण मोकळी पडू नये म्हणून.
जुन्या माणसाची.
आणि बोरकडी म्हणून आहे बघा, हे सहसा हे कोणाला घरात तयार करायला येत नाही. जसं की बोरकडी विकत आणले आणि ह्याची जी पिळं असतं हे कोणाला सुद्धा येत नाही. तर ह्यांनी बघा हे घरातच असं बनवलंय, फक्त दावं एवढं नाही. आता मळ्यातला आपला दावा वापरायला लागले तोपर्यंत. तर आज आम्हाला जायचं दोघांना पण सांगोला, येताना आणू. आणि बोरकडेचा फायदा मला पण काल आईंकडून ह्यांच्याकडून कळाले. जसं की तुम्हाला सांगते बघा, आता हे शेळीला आहे, हे गुटू गुटू पिते, मला लय आवडतंय. <laughs> इकडं तिकडं येते आणि पिते. <laughs> ह्या बोरकडीमुळं ना फास लागत नाही. शेळी किती जरी फिरली गरागरा तरी सुद्धा असं म्हणजे दोरा अडकून शेळी पडत नाही किंवा फास लागत नाही. ह्या घंटी वाजल्याशिवाय जनावरांना आहेत बघा, छान वाटायला आता. हे बघा, हे काढलं गळ्यातलं. आज मळ्याला गेलेलो होतो तर बघा काल ना आमच्या इथं ना एक वर्षाचं असं रेडकू होतं. तर ते रेडकू कायम मळ्यातच बांधलं गेलेलं असतं, तर तेथूनच आम्ही आपल्या शेताला जातो आणि येतो. तर ते बघा अचानक ना त्याला एक 4-5 कुत्रा आणि इतकं म्हणजे त्याला घेरलं ना अक्षरशः त्याच्या पायाला आणि पाठीमागच्या भागाला म्हणजे पोटाला वगैरे पूर्ण असं कुरतडून काढलेलं. खरंच इतकं वाईट वाटलं जेव्हा मला घरी येऊन ह्यांनी सांगितलंय. परत नंतर आम्ही लगेच मळ्याला गेलो ना, भाजी आणायची होती, तर त्यावेळेस ते रेडकू असं बांधलं गेलेलं होतं आणि पूर्ण रक्त थांबत नाही म्हणून त्या रेडकाच्या मालकाने ना असं साडीला गुंडाळून ठेवलेलं होतं, जेणेकरून डॉक्टर येईपर्यंत. बघा जनावर असो किंवा माणूस असो, प्रत्येकांचं जीव हे सारखंच असतो. इतकं वाईट वाटलं, अजिबात करमेच ना मला, कारण की बघा इतकं मोठं रेडकू असून कुत्रे त्याला ऐकले नाहीत. म्हणजे बघा किती म्हणजे डेंजरस ही घटना आहे. आणि बघो बघोच तर ना ते रेडकू वारलं सुद्धा, इतकं वाईट वाटलं ना, बरंच वाईट वाटलं. तर आजकाल ना जनावरांच्या सेफ्टीसुद्धा म्हणजे बरंच म्हणजे असं काळजी घ्यावं लागणार आहे. जसं की आपण बिनधास्त सोडून जर इकडं तिकडं जर जनावरांना गेलो तर काही खरं नाही, किंवा चला बाबा आपल्याला 1 तासाचं काम आहे, अर्धा तासाचं काम आहे असं जर करून गेलो तर म्हणजे एक धोक्याचंच आहे. त्यामुळं मी काय करते आता गंगा आल्यापासून, तर गंगा लिहून 8-10 दिवस होतेच बघा. मला सांगोला जायचं झालं किंवा आम्ही मळ्याला जायचं झालं तर काम लागलं तर लागलं, जिथं मी स्वयंपाक करते तिथं बरंच आपलं ना असं पेस आहे, जेणेकरून तिथं गंगाला बांधता येतं. इतकंच की काम पडतं, जसं की बघा जाताना थोडंसं वैरण टाकावं लागतं, बाहेरची गंगा आत आणून बांधायची, परत ते तिथं घाण करते. घाण का करेना, काही हरकत नाही, अगदी ते सेफमध्ये तर राहते ना. आपणही जरी बाहेर जरी गेलं मग मला चिंता राहत नाही की बाबा आता तिथं कोण येईल का, म्हणजे कुत्रं येतील का, लांडगे येतील का. कारण आमच्या इकडे ना दिवसासुद्धा लांडगे येतात. बरेच असं जणांचा प्रश्न असायचा की तुमच्या मळ्यात लांडगे कुत्रं येतात का? हो येतात, भरपूर येतात. तर बरेच अशी काळजी घ्यावी लागते. तर त्या रेडकावरून सगळ्यांचे अनुभव बाहेर यायला लागले. जसं की बघा म्हणजे चुलत सासवा वगैरे ते म्हणाले की आमची शेळी वळून नेली, कोण म्हणतं की आमचं पिल्लूच म्हणजे पकडून नेलं. तर असे बरेच प्रकार आता समोर यायला लागले. त्यामुळे आता मला पण असं एक भीती वाटायला लागले की अगदी बिंदास सोडून पण मला असं चालून चालत नाही. मला दिवसा जरी मी घरात असेल तर मला लक्ष द्यावं लागणार आहे. तरी मी शेळीची आपले भरपूर असं मी लवकर सोय करणार आहे. तुम्हाला मी दाखवणार म्हणजे दाखवायचं म्हणते, दाखवायचं होईच ना. आमचं म्हशीचा गोठा बऱ्याच ताईंना माहीत आहे, बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलंय, म्हैस नाही पण गोठा तरी दाखवलेला आहे. फक्त तिथे एक तार वडून घ्यायचं, एक दरवाजा घ्यायचा बघा, मग मला दिवसा पण टेन्शन नाही आणि रात्री पण टेन्शन नाही, मी कधीही जाऊ शकते. तेथे मी गंगाची लवकर सोय करणार आहे. हे बघा कितीही जर आपण घराची साफसफाई केली तिथं कमीच आहे, आणि दररोजच्या दररोज साफसफाई केले का नाही एकदम कामाचा लोड येत नाही, प्रेशर येत नाही. आणि जाडी जमट वेळचे वेळ जर काढलं तर काही अडचण येत नाही, घर अगदी साफसुथरा स्वच्छ असं दिसून येतं. आई बसलेल्या होत्या, गप्पाटप्पा आमच्या चालल्या होत्या तशाच. तर सगळे बेडशीट वगैरे काढून झाले, गादीचे कवर वगैरे काही धुवायचे होते ते काढून घेतलं.
आणि कट्ट्यावरची सुद्धा साफसफाई चालू आहे. 4 वाजले की बघा आपल्या गंगाकडे जायचं आणि तिला काय खाऊ घालायचं ते खाऊ घालायचं. हा लके साहेब तर माझ्या मागच असते, कुठं जाईल तिथं. जे सकाळी गंगानं खाल्लेलं होतं ते एका बाजूला काढून घेतलं आणि तिथलं सगळं पूर्ण स्वच्छ झाडून घेतो, जेणेकरून का नाही गंगाला काही त्रास होणार नाही किंवा पिल्ल्याला काय होणार नाही. आणि इथं तिचं खाणं चालू आहे. आज गंगेला ना का इथं आतमध्ये बांधले आणि थोडंसं असं टाकलं हिला चारा, तर निवांत आपलं खाऊन बसेल. 4 वाजलेत तर लॉक लावून चालू आहे. तर गंगाला मळ्याला चालू आहे ना, त्यामुळं म्हटलं चला आतच बांधावं, कारण की कुत्र्याची वगैरे भीती असते ना, त्यामुळं मागं त्याला म्हणजे असं काय इजा करू नये नंदीला म्हणा, थोडंसं आपलं काळजी घेतलेलं बरंच आहे. आलोय बघा मळ्यात. तर आपली भाजी हरभऱ्याची खुडलेलीच आहे, पण आणखीन थोडं शेंडा शेंडा खोडायचे, किमान इतकी तर भाजी होईल, अर्धा किलो इतकी बघा. तर आमच्या ननदबाई ना त्यांना हरभऱ्याची हिरवी भाजी खावं अशी वाटायला लागले. तर वाळलेली बरंच साठवले, तर त्यांना वाळलेली भाजी अजिबात आवडत नाही. मग आईचा आथडा आहे, आई म्हणतात की आपण शेंडा शेंडा आणखीन थोडंसं खोडू आणि देऊ. मग हे जातील द्यायला बघा. मग हरभऱ्याची भाजी, आपलं थोड्या हिरव्या मिरच्या आणि मेथी पण बरंच आलंय वर. परवा आम्ही खोडून गेलो होतो. आई आई ही शेळी खाते का जाताना न्यायला?
खातेच पण नाही, ती कवळी काढायची नाही, निबार निबार काढायची.
ही ही कवळा आहे का निबार आहे?
हा, निबार निबार काढायला लागते कवळी.
जाताना घेऊन. ही फुटलं बघा आई, जरा खुरपलं चांगलं फुटलंय बाप.
ही फुटलं काय? हे बी फुटायला लागले.
आ
पाणी गोड दे आता जरा फवारायला.
गोड पाणी असेल तर गोड पाणी तेच बघायला लागले.
पेरू नाही की
<laughs> पेरू बघा.
हा,
अहो हाय ते आहे बारकी, गोड आहे ते पेरू.
बारीक. हा, ते आहे.
ती खायसारखं असेल.
ए नको नको नको.
ही ही परूला खाय, ठीक आहे, परूबाईला आवडतंय.
हा, ते परी खाते.
ओ बाई, अजून एक भांडण लागतंय, अजून एक.
हा,
गावते बघ ना, टाक खाऊन तू.
हा नको बाई, लेकरं खाल्ले की आयांचं पोट भरते का नाही हो आई?
हम्म.
लेकरं खाल्ले की आयांचं पोट भरतंय. बाद झाला आई, दिवस मावळतंय पटकन. आणि लसूण पण आपला आलाय, आता आला असेल की पाण्याला.
काय उगवलं नाही गाजर बिजर.
आ गाजर उगवलं नाही ती काय? ते बघू जाताना थोडस पात्र्याची भाजी बघा आपली मस्तच उगवली. पूर्ण असं कॅमेरा खाली करून दाखवावं दिसते. हे बघा, असं जर बघितलं ना थाप लागले तर सगळेजण या बरं का माझी मेथीची भाजी खायला. तुम्हाला सगळ्यांना मेथीची भाजी देते. आणि तिथं पण बघा, आणि इथं बघा, आता मी हे जाताना मेथीची भाजी घेऊन जाणार. हे बघा मस्त एक नंबर मेथी आलेले. तर सकाळी आता छान डब्याला सईला परला मेथीची भाजी किंवा थेपले करणार, पण नेणार, आठवणी नक्की नेणार. तर आता दिवस मावळाच्या अगोदर बघा खुडायला घेते, म्हणजे पटकन असं आवरेल. उगवले काय काय बुंचका बुंचका उगवले.
कशाचा?
हा हेच कोथिंबीर कुठं कुठं आहे मध्ये.
चला का.
टाकलं तर ती पाणी दिलं उगवलं. ही पालकाची भाजी बी टाकल्या.
ते पालक उगवले.
हा, सगळं उगवलं पालक पण आणि हे पण.
मस्त.
सगळंच उगवलं. आता टाकलेले बी उगवलं आणि परत टाकलेले बी.
कांदा बी झाले लागू.
हा.
कांदा बी झालं लागू.
हम्म.
बघू आता असंच खोडणार, आता थोडं तर खोडायचं आहे त्याच्यामध्ये. हाय शेंडा आहे ते आई, हे बघा, तरी पण एवढं कवळ्या शेंडे आहेत ते. तर खास ताईंसाठी आता खुडायला आलोय आणि एक भाजी आम्हाला होईल असं पण मी आता काढणार आहे संध्याकाळी हरभऱ्याची भाजी मस्त. तेवढंच आपलं.
व्यवस्थित वेळेला टोचून पाहिजे होती.
आ किती केलं तरी हरभऱ्याची भाजी अजून खाऊच वाटते हो. खाऊच वाटते. आता संध्याकाळी आता हरभऱ्याची भाजीच करणार थोडी मस्त हरभऱ्याची भाजी, बाजरीची भाकरी करणार छान. नाही खुडल्यामुळे जरा हे झालंय, पसरलंय, जरा फरक पडलाय नाही.
हा, पसरले हा. हा, बसून जरा एवढ्या एवढ्यात करावं, तिकडं फुलं लागले ते.
संध्याकाळी आपल्या एक भाजीला काढू की जरा खुडती फास्ट आता. हरभऱ्याला घाटे लागायला चालू. तर पहिलं हरभरा झाड दिसलं मला घाटे लागायला आणि जी कळ्या फुलं नाहीत त्याचं सेंड तोडायचं चालू आहे. तर त्यांना भाजी खावाशीच वाटते, त्यामुळे म्हणलं का अशा पद्धतीचे मग मी कट करून घेणार वरचे कवळे कवळे. हे गेले मक्काकडं, हे बघा तिकडं बोर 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 आणलेत, पिकलेत काय? <laughs> घरी न्यावं तर एक ना नेलं तर परत कसं तर वाटते पोरांना. असं ते खावं ते काय. अहो लय फुलं आले ते कसं लय अवघड व्हायलंय शेंडा काढायला. <laughs>
बाजारात घेऊन जातो मी.
बरं असं.
अहो द्या की मग सीमा आई, सीमाताईला द्या
तुला घे.
मग काय.
द्या, आपण 12 महिने खातोय, अजून आणायचं रे
बघून खा.
आई, अजून आणा म्हणा द्यायचं असेल तर आणा जा.
बघून खा. हं.
गाबड मस्त आहे. खिशात भरलंय ह्यांच्या,
हा,
खिशात भरलंय की.
कुणी तोडून नेले या भाजी.
जेवढे हाय निघते तेवढे घ्या.
आपण तोडलेली भाजी कशाला तोडावं लोकांनी हो.
निघते तेवढे घ्या.
ननंदबाईला देण्यासाठी भाजी खुडून घेतली आणि घरी थोडा एक टाइमाचा का होईना भाजी करण्यासाठी भाजी घेतली. तर आईंना म्हणाले की तुम्ही तोपर्यंत मिरच्या वगैरे घेऊन या, आणि तर तोपर्यंत म्हटलं चला लसण म्हणजे आपलं लसूण आहे का थोडंसं टोचा मारायचं. मला वाटतं लसूण लावल्यापासून 3 ते 4 वेळा मी टोचा मारलेला आहे, त्यामुळं गवत अजिबात येत नाही. जमिनीत आहे तवरच ना थोडं थोडंसं असं दिसू लागतं आपल्याला, तर ते गवत मी पटकन टोचा मारून काढून घेते, कारण की लसणातलं जे काय आपलं गवत किंवा खुरपणी असतं ना खूप असं अवघड असतं. जरा मोठं जरी झालं तर आपल्याला ना ते कळत नाही नक्की बसून खुरपावं का वाकून खुरपावं. तर अशा पद्धतीने मी टोचा मारून घेतलेला. तर हे बघा ताईंसाठी हुडकून हुडकून आईने अशा तुरीच्या शेंगा आणलेत.
हाय का? घरी
भाजी छान होते. ह्याचं मात्र आई भरून करा म्हणा आजच्यासारखं. काय झालाय पिवळा,
पिवळा झालाय कोणतर बी काढायचं आहे का?
तर बियाला ठेवायचं ना आम्हाला भोपळा होत आलाय पिवळा. अरे तुम्ही किती वाजता आलाय? मगाशी. जा दारुगड जा, गंगाला बाहेर आणू. गेल्या का लाकू? तुला काय नाही बाळा ह्यातलं. तर आता गंगाला घेऊ बघा बाहेर. आणलं ताजं गवत थोडंसं टाकते ह्याला. काय आता घाण करणारच की आता आई झाडणार. हा चल गंगाला बाहेर घेऊ दे पहिलं मला. इकडनं इकडनं असली गंगा आहे, कुठली तू बसले बघ. काय तर बघा चहा वगैरे झाला संध्याकाळचा. आणि हरभऱ्याची भाजी आता ही शेवटची ओली भाजी आहे. तर म्हटलं आपल्या मळ्यातलं मस्तपैकी हिरवी मिरची घेतली आणि त्याच्यामध्ये बघा भाजलेले शेंगदाणे. बऱ्याच वेळा रेसिपी दाखवलेले, काय काय नवीन असतात ना नवशिक्या. आणि भरपूर असं लसूण, तर लसूण मी एकदम स्टोअर करून ठेवते जेणेकरून पटकन आपला स्वयंपाक होऊन जातो. आणि शक्यतो हरभऱ्याच्या डाळीला तुरीची डाळच मस्त लागते. आल्या आल्या आधी तुरीची डाळ भिजत घातली चहा करायच्या अगोदर. तर हे बारीक करून घेणार. आणि हरभऱ्याची भाजी आहे ना झाडून झाडून घ्यायची, जेणेकरून एखादी आळी वगैरे जर असेल तर ती काढून घ्यायची. आता ह्याला ओबडधोबड मिक्सरमध्ये काढून घेणार. तर प्रत्येक बायकांचा एक प्रश्न असतो, संध्याकाळी भाजीला काय करायचं, इतकं टेन्शन येतं ना मला. तर आमच्या आईना कसं एवढं एवढंसं खायला थोडंसं रस्सा भाजी लागते. तर बघू आता काय बनवावं मला तेच कळेना. तसं बघायला गेलं तर सकाळची राजगिरीची भाजी वगैरे आहे, पण तरी पण ना मला हरभऱ्याची भाजी बनवायचीच आहे. तर चला चूल पेटवून आपलं हरभऱ्याची भाजी बनवायची आहे आणि भाकरी बनवायची आहे. अगदी सोप्या पद्धतीनं मी बनवते भाजी. तर चला सगळं पटकन आवरून घेते. आपलं वाटण पण मी करून घेतले आणि डाळ पण सगळं बाहेर आणले. तर भाजी निवडण्याची पद्धत सांगते. आता खाली का मी भाजी टाकत नाही, तर फक्त असं असं करून जेव्हा आपण पेपरवरती कराल तर किचनवरती फक्त अशा अशा पद्धतीनं ना बघायचं, जेणेकरून काय असेल नसेल भाजीमध्ये. तर ह्या पद्धतीनं मी का सगळ्याच ह्या पद्धतीनं अशी भाजी म्हणजे निवडतात बरं का. आणि धुवायची तर काही गरज नाही. तर भात केलाय थोडा, परी म्हणली मला भात पाहिजे, सई म्हणली मला भात पाहिजे, तर कसं भात केला.
आता पहिलं भाकरी करणार आणि भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यावरती ना मी भाजी टाकणार आहे. तर तुमच्याशी मी शॉर्टकट रेसिपी पण शेअर करणार. तर चला, भात झालं की भाकरी करून घेते. भाकरी बनवून घेतले बघा, त्याच तव्यावरती आपलं भाजी बनवायचं चाललंय. आणि तवा इतका तापलेला असतो, भरपूर असा तापलेला असतो. जिरे मोहरी, मिरची, लसूण, शेंगदाणा. तर स्पीडनं होतं बरं का सगळं. हे बघ, मस्त असं परतलं. ह्याच्यामध्ये आपलं हरभऱ्याची डाळ आणि ह्याच्याचमध्ये हळद आणि मीठ परतून घ्या. आणि आपली हरभऱ्याची भाजी. आणि भाजी शिजण्यासाठी ना ह्याला मात्र थोडंसं पाणी घालावं लागतं. भाजी कोरडी असते नाही. आणि परतून झाकून घेते. भाजी छान असतं ना, खालीवर करून घ्यायचं आणि वाफ काढायची. खूप छान टेस्टी भाजी होते ही. आणि आपल्या भाकरी बघा, बाजरीचे मस्त असे भाकरी झालेत मस्त. बघा मस्त आपली भाजी तयार. आणि मी आई सईचं झालं जेवण. ह्याच ताटामध्ये मी जेवणार आहे. मिरच्या अगदी आवडीने खाल्ले, त्यातलं फक्त असं गाभा खाते. चला तर आम्ही जेवण घेतो सगळ्यांना.